हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे काकडीचा धोंडस. तर आमच्या शेतामध्ये ना काकड्या लावल्यात, तर आता आपण बघूया काकडी लागले का. तर आता इकडे ना आम्ही काकड्या लावल्यात, तर मम्मी आता शोधते काकडी, तर तुम्हाला मी दाखवते. तर इकडे ना थोडा असा डोंगराचा भाग आहे, तिकडे दगडी पण खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि वरती आहे ना उतरणीला तिकडे ना आम्ही काकड्याचे वेल लावलेत आणि तिकडे वेल खूप पसरलेत आणि काकड्या पण लागल्यात छोट्या छोट्या आतमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते. तर ना इथे जांभळीचं झाड आहे ना, त्याच्यावर पण वेल चढलाय आणि त्याच्यावर पण काकड्या लागल्यात. तर हे बघा, इथं तुम्हाला दाखवते मी काकड्या. तर हे बघा किती मस्त अशा लांब एकदम काकड्या लागल्यात. इथं एक आहे आणि एक इथे वरती पण लागले, अशा दोन काकड्या लागल्यात. तर आता काकडीचा धोंडस बनवायला ना हे काकडी काढून घेणार आहे. तर आता मम्मी काढते काकडी. तर मस्त अशा काकड्या आहेत मोठ्याच. तर हे बघा किती मस्त काकडी आहे, एक काढले, मस्त अशी जाडी पण आहे ही काकडी. तर मम्मीने अजून एक काढते खेच. <laughs> तर काकडी ना वरती लागले, तर मम्मीला निघत नाही आहे, हात नाही पुरत आहे, काठीने हे कर.
राहू दे नाही तसंच.
तर ना आता एक काकडी काढले, तर मम्मी बोलते आता ती राहू दे, हात नाही पुरत आहे, थोडं वरती आहे. तर आता आपण जाऊया. तर ना काकडी आता मस्तपैकी अशी तोडून घेतले काकडीचा धोंडस बनवायला. तर आता आपण जाऊया काकडीचा धोंडस बनवायला. तर आता मी बनवणार आहे काकडीचा धोंडस. तर ही काकडी घेतली ना, मी धुवून घेतले. तर आता मी बनवते. तर आधी ना मी ही काकडी ना कापून घेते. तर काकडीचे ना मी आधी दोन भाग करून घेते. तर असे मी दोन भाग करून घेतले. तर अजून मी कापून घेते. तर मी काकडीचे असे ना चार भाग करून घेतले. तर हे काकडीचे ना बिया मी काढून घेते आतमधल्या. तर अशात ना मी आता सगळ्या काकडीच्या बिया काढून घेते.
तर इथे ना मी काकडीच्या बिया सगळ्या काढून घेतल्यात. तर अजून मी त्याचे दोन दोन भाग करून घेते काकडीचे. तर इथे ना मी काकडीचे तुकडे करून घेतले. तर इथे ना मी खिचणी घेतले. तर काकडी ना आता मी खिचून घेणार आहे. तर आता काकडी ना मी खिचून घेते. तर आता मी असंच ना सगळे काकडी ना मी खिचून घेते. तर इथं मी काकडी ना खिचून घेतले, झाले आता खिचून. आणि इथं ना मी अर्धीच काकडी खिचून घेतले, बाकीची ना मी अर्धी उरलेली ती ठेवून दिले. तर काकडीचा धोंडच बनवण्यासाठी ना अर्धीच काकडी बस होईल. तर आता मी कढई ठेवून घेते चुलीवर. कढई आता गरम झाले. तर इथं ना मी पाव किलो रवा घेतलाय. तर रवा ना मी आधी भाजून घेते कढईत. तर आता मी रवा घालून घेते कढईत. तर आता रवा ना मी फक्त दोन मिनिटं भाजून घेणार आहे. तर आता रवा भाजून झालाय. तर आता मी काढून घेते प्लेटात. तर आता मी वापस कढई ठेवून घेते. तर आता कढईत ना मी तूप घालून घेते. दोन चमच तूप आहे. तर आता मी ना हा काकडीचा खिचलेला गर आहे तो मी घालून घेते तुपात. तर मी आता सगळ्याच घालून घेते काकडीचा गर खिचलेला. तर आता मी मिक्स करून घेते.
तर इथे मी गूळ घेतलेला, पाव किलोच्या थोडा जास्त आहे. तर आता गूळ पण मी घालून घेते कढईत. तर आता मी मिक्स करून घेते गूळ. तर आता ना गूळ वितळलाय. तर आता ना मी रवा घालून घेते. तर आता मी मिक्स करून घेते. आणि रवा ना अजून शिजलाय नाही, थोडासा कच्चा आहे. तर इथे ना गरम पाणी करून घेतले मी. तर आता हे गरम पाणी घालते मी. तर हे मी एक ग्लास पाणी गरम करून घेतलेलं, तर मी अर्धा ग्लास घातले पाणी. तर आता मी मिक्स करून घेते. तर आता रवा शिजलाय. तर आता याच्यामध्ये ना इथं ओलं खोबरं खिचून घेतले, ते पण मी घालून घेते. आणि इथं काजू बदामीचे तुकडे आहेत, ते पण घालून घेते. आणि इथं वेलची पावडर आहे, ती पण घालते मी. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर आता मी मिक्स करून घेतलंय आणि रवा पण शिजलाय. तर आता मी खाली उतरवून घेते कढई. तर इथं ना मी टोप घेतलाय. तर या टोपाला ना मी तूप लावून घेते. तर झाले टोपाला तेल लावून. तर इथं ना मी केळीचं पान घेतलंय, तर ते ना मी टोपामध्ये घालून घेते. तर आता टोपामध्ये ना केळीचं पान मी घालून घेतले. तर आता हे ना मी शिजवलेला धोंडच घालून घेते मी टोपामध्ये.
तर आता टोपामध्ये ना धोंडस मी सगळा घालून घेतलंय. तर आता ना मी शिजवलेला धोंडस ना पसरवून घेते टोपामध्ये. तर ना मी हाताने पसरवून घेतलाय धोंडस टोपामध्ये. तर आता झालंय, आता आता मी चुलीवर ठेवून घेणार आहे हा धोंडस. तर आता टोप ना मी चुलीवर ठेवून घेते आणि त्यांना केळीचं पान घेतले ते मी धोंडस वरती ठेवून घेते आणि टोपावर आता झाकण ठेवते मी. आणि धोंडस ना मी आता वीस मिनिटं शिजवून घेणार आहे. तर हा धोंडस ना मी कोळशाच्या निखारावर शिजवून घेणार आहे. तर आता वीस मिनिटं झाले. तर आता टोप ना मी खाली उतरवून घेते. तर आता बघूया धोंडस झालाय का. तर ना केळीचं पान ठेवलेलं वरती ते काढून घेते मी आणि सुरी ना गोल फिरवून घेते, म्हणजे टोपाच्या गोल, म्हणजे धोंडस ना व्यवस्थित निघेल. तर झाले सुरी फिरून. तर आता धोंडस ना मी काढून घेणार आहे. तर प्लेट ठेवून घेते मी टोपावर आणि टोप ना आता मी उलटा करून घेणार आहे. तर टोप आता मी काढून घेते. तर हे केळीचं पान ना काढून घेते मी. तर हे बघा धोंडस किती मस्त झालाय आणि कलर पण खूप मस्त आलाय आणि दिसतोय पण खूप मस्त धोंडस. तर आता ना मी सुरीने कापून घेते. तर ना मी चौकोन असे तुकडे करून घेते धोंडसचे.
तर झालेत आता तुकडे करून, तर मी काढते आता. तर हे बघा किती मस्त पीस निघलाय आणि खूप मस्त असं धोंडस झालंय. तर मी ना आता प्लेटात काढून घेते. तर हे बघा किती मस्त धोंडस झालंय आणि तुकडे पण किती मस्त निघाले. तर झाले आता धोंडस काढून प्लेटात. तर अशा प्रकारे आज मी बनवला काकडीचा धोंडस. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.